नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या अजून नवीन एका व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या लाह्या. आता आपल्याला पंचमीसाठी ह्या लाह्या लागणार आहे आणि श्रावणामध्ये ह्या लाह्या बऱ्याचशा पूजेला वगैरे आपल्याला लागतात, म्हणून आपण ह्या लाह्या कशा घरच्या घरी बनवायच्या तर चला आपण ती बघूया. त्याच्यासाठी मी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. एक वाटी आहे बघा ही ज्वारी. तुम्ही कुठलीही ज्वारी घेऊ शकता, आपल्याकडची घरी असते, उपलब्ध असते ती ज्वारी. आता गॅसवरती मी पाणी ठेवलं आहे उकळायला. पाणी असं उकळू द्यायचं, हे चांगली त्याला उकळी फुटू द्यायची पाण्याला. हे बघा आता पाणी आपलं चांगलं असं उकळलेलं आहे. आता उकळत्या पाण्यामध्ये जी ही आपण ज्वारी जी आहे ना ती ज्वारी अशी टाकून द्यायची आणि 2 मिनटं तसंच हे ठेवायचं. मी थोडंसं त्याच्यामध्येच मीठ पण टाकलं, म्हणजे मग आपल्या लाह्यांना चव पण छान येते. उकळत्या पाण्यात 2 मिनटं राहू द्यायचं त्याला. एक उकळी येऊ द्यायची आणि नंतर गॅस बंद करायचा. वरतून असं झाकण ठेवायचं, 5 मिनटं तसंच झाकण ठेवून राहू द्यायचं. नंतर आपली ज्वारी जी आहे ना अशी चाळणीतून पूर्ण पाणी त्याचं काढून घ्यायचं. अशी ज्वारी पण अशी फुगल्या जाते बघा. त्याचं पूर्ण असं पाणी काढून घ्यायचं. अशा आपल्याला म्हणजे अशा लाह्या अशा पण खायला खूप टेस्टी लागतात. नंतर असं आपल्या सुती कपड्यावरती असं कॉटनच्या वगैरे कपड्यावरती असं टाकून त्याचं पूर्ण पाणी जे आहे ते पाणी पूर्ण काढून घ्यायचं. म्हणजे असं व्यवस्थित असं त्याला पुसून घ्यायचं, जेणेकरून की त्याच्यात पाणी नाही राहिलं पाहिजे, पूर्ण पाणी निघलं गेलं पाहिजे. आणि असं पाणी काढून वाळू द्यायचं याला फॅनच्या हवेला. मी आता हे रात्रभर वाळून देणार आहे आणि मग नंतर आपण याच्या दुसऱ्या दिवशी आपण याचं हे करायला घेणार आहोत, लाह्या करायला. मी आता हे फॅनच्या हवेला असंच सुकत ठेवणार आहे. त्याला वाळू द्यायचं चांगलं, म्हणजे जवळपास रात्रभरच वाळू द्यायचं किंवा तुम्ही दिवसा केलं तर दिवसभर असं वाळू द्या याला. किंवा आता आपली ज्वारी जी आहे तर वाळलेली आहे.
आता असा पॅन ठेवायचा आणि पॅन ठेवून म्हणजे तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता, पण असं नॉनस्टिक भांडं पाहिजे. नॉनस्टिक भांड्यामध्ये करा, कारण की जेणेकरून खाली करपणार नाही. असा चांगला तवा असा गरम होऊ द्यायचा आणि मग त्याच्यामध्ये अशी थोडीशी एक मुठच सोडायची ज्वारी, जास्त जास्त नाही टाकायची. आणि असं वरतून झाकण ठेवायचं. तडतड वाजतंय बघा, थोडंसं त्याला असं हलवून घ्यायचं. हे बघा आता आपले छानपैकी अशा लाह्या पूर्ण लाह्या झालेल्या आहेत तयार. परत आता राहिलेल्या जे लाह्या आहेत त्या पण आपण अशाच पद्धतीनं करून घ्यायच्या. अशी थोडी टाकायची ज्वारी, जास्त नाही टाकायची, नाही तर मग काही फुटत्या काही फुटत नाही. थोडं असं तडतडू लागल्या की मग वरतून असं झाकण ठेवायचं. आता याला हलवायचं तर मी झाकण न काढता तसंच त्याला हलवून घेतलं. तर आपल्या ज्वारीच्या ज्या लाह्या आहेत त्या करून तयार झालेल्या आहे. बघा किती छान अशा लाह्या झाल्या आणि एवढे ज्वारी होती तर किती लाह्या झाल्या त्याच्या. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा